लासलगावच्या प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संगिता सुरासे यांना प्रतिष्ठेचा धन्वंतरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वैद्यकीय क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल लासलगाव डॉक्टर असोसिएशनतर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे nashik येथील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर मनोज चोपडा यांच्या हस्ते हा पुरस्कार डॉक्टर संगिता सुरासे यांना देण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल बोराडे, लासलगाव डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर स्वप्नील जैन यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर ऋता घनगाव यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय डॉक्टर मृ- मृगेश शहा यांनी केला. तसेच सन्मानपत्राचे वाचन डॉक्टर युवराज पाटील यांनी केले, तर आभार डॉक्टर अमित धांडे यांनी मानले. यावेळी लासलगाव डॉक्टर असोसिएशनचे सर्व सदस्य उपस्थित होते.